नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहे बनवणार आहे. पोहे म्हटलं की सर्वांना आवडते. हे नाश्त्यालाही पोहे केले जातात किंवा काही घरामध्ये मुलांना जास्त करून पोहे आवडतात म्हणून पोहे केले जातात. तर काही असे वेळ होतं की काही वेळेला पोहे करताना ते पोहे तुकडे तर पडतेत किंवा रबरासारखे होतेत. असं काही न होता एकदम स्वादी आणि सोप्या पद्धतीनं एकदम मऊ असे पोहे आपण करणार आहे आज. तर चला मग पोह्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण पोहे घेतलेत, हे बघा हे पोहे आहेत. या वाटीनं दीड वाटी पोहे घेतलेत, हे स्वच्छ करून घेतलेत, काडी कचरा वगैरे बघून हे स्वच्छ करून घेतलेत. हे दीड वाटी पोहे आहेत. दीड वाटी पोह्यासाठी आपण अर्धी वाटी कांदा चिरून घेतलाय, चौकोन आकारात असे छोटे छोटे पीसेस तुकडे केलेत. अर्धी वाटी कांदा, हे तेल आहे, हे बघा चमचा दीड चमचा कोथिंबीर आहे, हे जिरे, पाव वाटी शेंगदाणे आहेत, एक कढीपत्ता आहे, हा तळून ठेवलेला कढीपत्ता आहे. तुमच्या आवडीनुसार किती घालायचा, मी दहा ते बारा घेतलेत कढीपत्त्याची पानं. हे डाळे आहेत, डाळे ही पाव वाटी घेतली, पाव वाटीच डाळे पण घेतले, जेवढे शेंगदाणे घेतलेत तेवढेच डाळे घेतलेत. ही हळद, हळद पावडर आहे, हे पाणी, ही मोहरी आहे, मीठ आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेत, हे बघा, आणि त्यांचे देठही घेतलेत. हे पोहे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, मी असं करून दोन ते तीन पाण्याने हे पोहे स्वच्छ धुवून घेणार आहे. मी असंच अजून दोन वेळा धुवून घेणार आहे. हे बघा, मी तीन पाण्याने हे पोहे धुवून घेतलेत. तीन पाण्याने म्हणजे याच्यामध्ये घातलं की पाणी लगेच हात फिरवून पाणी काढून घ्यायचं. जर जास्त वेळ जर पाणी तुम्ही पोह्यामध्ये ठेवलं तर पोहे एकदम असे जास्त भिजतील आणि किचकिच होतील. तर हे बघा, हे असे पोहे पाहिजे. पाणी टाकलं की लगेच काढून घ्यायचे. मी तीन पाण्याने धुतलेत पोहे. आता हे आपण झाकून ठेवणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवणार आहे. त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल घालायचे. मी जास्त तेल घातले, अंदाजे ओतले, कारण आपल्याला डाळे शेंगदाणे भाजून घ्यायचे.
तर या तेलामध्ये शेंगदाणे भाजायला घालायचे. हे बघा आपले शेंगदाणे भाजत आले. हे बघा याचे तोंड उकलायला लागले. जास्तही करपू द्यायचे नाहीत, नाहीतर आपले पोहेची चव बिघडते. करपले की शेंगदाणे चव व्यवस्थित लागत नाही. हे बघा हे असे भाजून घ्यायचे. तर आपण हे काढून घेऊ. आता गॅस आपण एकदम स्लो करणार आहे, एकदम मीडियम गॅस करणार आहे. आपलं तेल गरम झालंय तर याच्यामध्ये आपण डाळे टाकणार आहे. हे आपण डाळे टाकलेले आहेत तेलामध्ये आणि गॅस आपण एकदम स्लो केलेला आहे, कारण डाळे आहेत ते अगोदरच भाजून आलेले असतात भट्टीमधून, त्यामुळे आपण जास्त वेळ डाळे भाजायचे नाहीत. तेलात टाकले की लगेच डाळे काढून घ्यायचे. हे बघा जास्त वेळ भाजायची वाट बघायची नाही. तेलात टाकले की तेल गरम असतं आणि त्या तेलामुळे ते लगेच भाजले जाते. जास्त वेळ जर तुम्ही भाजायची वाट बघितली तर डाळे लगेच करपते. हे बघा हे असे आपण भाजून घेतलेत, जास्त करपू दिले नाहीत. तर गॅस आपण मोठा करून घेणार आहे. जे आपण शेंगदाणे डाळे तळलेले तेल आहे तेच तेल ठेवलंय आपण आणि गॅस मोठा केलाय. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे आणि हे व्यवस्थित चांगलं तडतडू द्यायचंय. हे बघा तडतडाचा आवाज येतोय. मोहरी तडतडते आणि जिरंही. याच्यामध्ये आपण आता कांदा घालायचा आहे. एकदम कडकडीत असं आपलं तेल आहे, ते व्यवस्थित हलवून घ्यायचंय. तर नाश्त्याला गरमागरम कांदे पोहे असतील तर मुलांनाही दुसरं काहीच नको असतं आणि मोठ्यांनाही. नाश्ता म्हटलं की जास्त करून पोहेच खाल्ले जाते. त्याच्यामध्ये आपण एक कट करून घेतलेली मिरची घातली. गॅस आपण मोठाच ठेवलाय.
याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपण भाजून घे सॉरी आपण हे भिजवलेले पोहे हे असे मोकळे करून घ्यायचे. हे बघा, याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे. हे हलक्याशा हाताने असे फोडून घ्यायचे वेगवेगळे करून एकसारखे. हे बघा, किती छान आपले पोहे भिजलेत. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहे. थोडीशी साईडलाही ठेवली तर चालते गार्निशिंगला. आणि अर्धा चमचा मीठ घातले मी. तर जे आपला गॅस मोठा आहे तो गॅस आपण एकदम बारीक करणार आहे आणि हे पोहे आपण याच्यामध्ये घालायचे. एकदम बारीक स्लोवरती गॅस केलाय हे बघा. आणि असं व्यवस्थित सर्व बाजूने हलवून घ्यायचे पोहे. हे बघा, एकदम मऊसूत आणि मोकळे असे पोहे होतील, अजिबात एकही तुकडा पडणार नाही. तुम्ही या पद्धतीनं पोहे करा. हे बघा, आता हे पोहे आपण एक मिनिटभर एकदम बारीक मीडियम गॅसवर एक मिनिट असे झाकून ठेवणार आहे. एक मिनिटभर झाले, आपण बघूया आपले पोहे कसे झाले. हे बघा, एकदम मऊ असे झाले आणि एकही पोहे तुटलेले नाही. ते बघा, सगळे अख्खे आहे असे आहेत आणि एकदम मऊ असं मऊ पण आलंय. आता याच्यामध्ये जे आपण डाळे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते दोन्ही एकत्र केले आणि ते याच्यावरती घालायचे. तुम्हाला हे सांगते, डाळे शेंगदाणे आपण उशिरा का घातलेत, तर आपण जेव्हा पोहे बनवतो तेव्हा डाळे शेंगदाणे जर घातले तर डाळे आणि शेंगदाणे थंड पडते आणि ती जो कुरकुरीतपणा असतो तो कुरकुरीतपणा राहत नाही, म्हणून हे शेवटी घालायचं. आणि हे कढीपत्ताही आता आपण गॅस बंद करून घेऊया.
हे आपले पोहे तयार आहेत. हे बघा, आपले पोहे करून तयार आहेत. एकदम छान आणि एकदम मऊ असे हे पोहे झालेत. तुम्हाला दाखवते. हे बघा, किती मऊ पण आला ह्या पोह्याला. अजिबात रबरासारखे वगैरे झालेले नाहीत आणि तुकडेही झालेले नाहीत. एकदम परफेक्ट असे आपले हे पोहे झालेत. हे पोहे तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.